ज्ञानोबाराय म्हणतात, अंगी वृद्धापतेची संज्ञा ये मरणाची, परिजया तारुण्याची भुली न फिटे. शरीराला वार्धक्य येणे म्हणजे मृत्यूची पूर्वसूचना होय. हे वार्धक्य तुम्हाला सांगत असतं की तू आता काही दिवसात मरणार आहेस, तरी माणूस सावध होत नाही व देवाच्या दिशेने वळत नाही. ही मोठी खेदाची बाब आहे. आजचं तरुणपण भोगताना ज्याची उद्या येणाऱ्या म्हातारपणावर नजर पडत नाही तो मनुष्य मूर्ख असतो. मग शहाणा कोण? तर मृत्यू पुढे खूप लांब आहे, परंतु भगवत प्राप्तीबद्दल जो आजच सावध होतो तो शहाणा असतो. भगवत प्राप्ती एवढाच मनुष्य जन्माचा उद्देश आहे, बाकी काही नाही. मरणाला मुहूर्त नसतं, ते माणसाला अचानक ओढून नेतं व सर्वच खेळ संपतो. म्हणून वेळीच भक्तीला लागा व भगवत प्राप्ती करून जन्ममरणाच्या फेऱ्यातून बाहेर पडा. एवढ्याकरताच मनुष्य जन्म आहे. जय श्रीकृष्ण.